बाप, मुलगा आणि एक नातं जे समाजात सर्वात पवित्र मानलं जातं. पण जेव्हा हेच नातं विकृत वासनांमध्ये अडकतं, तेव्हा निर्माण होतो भयावह अंत. आजची ही घटना ऐकून तुम्हाला थरकाप बसेल, कारण इथे प्रेम नव्हतं तर फक्त पाप होतं. आजची घटना ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक उत्तम धडा मिळेल. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. चला तर मग सुरू करूया आजची घटना. एका खेडेगावात दिलीप ठाकूर नावाचा एक व्यक्ती आपल्या पत्नीसोबत आणि मुलासोबत राहायचा. त्याची एक मुलगी लग्न झालेली होती. मात्र दिलीपची पत्नी काही महिन्यांपासून खूप आजारी होती आणि अखेर तिचं निधन झालं. पत्नीच्या मृत्यूनंतर काही महिन्यांनी दिलीप ठाकूरने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि एका विधवा महिलेशी लग्न केलं. त्या महिलेला एक 2 वर्षांची मुलगी होती. दिलीप ठाकूर, त्याची नवी पत्नी अमृता आणि दिलीपचा मुलगा हे तिघे एकत्र राहू लागले. दिलीपचा मुलगा श्याम ठाकूर हा 21 वर्षांचा होता. दिलीप कामाच्या कारणाने बहुतेक वेळ बाहेर असायचा, तर श्याम घरी असायचा. अशात श्याम आणि त्याची सावत्र आई अमृता यांच्यामध्ये जवळीकता वाढू लागली, इतकी की त्यांच्यात अनैतिक आणि शारीरिक संबंध निर्माण झाले. या दोघांनी आपल्या नात्याला काळीमा फासला. ही गोष्ट लपवण्याचा प्रयत्न होता, पण गावात चर्चा होऊ लागली. तरीही या दोघांना वाटलं, आपल्याबद्दल कोणालाच काही माहिती नाही आणि ते आपले संबंध चालूच ठेवतात. दरम्यान दिलीप ठाकूरला काहीच संशय आला नाही. त्याने आपल्या मुलाचं लग्न रीना नावाच्या मुलीशी केलं. रीना सुंदर, संस्कारी होती, पण श्याम मात्र आपल्या सावत्राईसोबतचे अनैतिक संबंध तोडत नव्हता. लग्नानंतर रीनाला एक मुलगा झाला, शुभम. काही महिन्यांनी त्यांना एक मुलगी झाली. कुटुंब मोठं झालं होतं, पण तरीही श्यामचा पाप थांबत नव्हतं. एका रात्री रीना उठली आणि पाहते की तिचा नवरा पलंगावर नाही. ती शोधत बाहेर जाते आणि सावत्र आईच्या खोलीत बघते. दोघं नको त्या अवस्थेत. रीना धक्क्यात जाते. घरात जोरदार भांडण होतं. त्या रात्री सासरा घरी नव्हता. श्याम आणि अमृता दोघांनी रीनाचे पाय पकडून माफी मागितली. रीना आपल्या संसाराचा विचार करून आणि माहेरच्या वाईट परिस्थितीमुळे हे सर्व सहन करते. काही महिने शांतता राहिली, पण पाप पुन्हा जागं झालं. श्याम पुन्हा त्याच मार्गावर गेला. रीना पुन्हा त्यांना पकडते आणि मुलांना घेऊन माहेरी जाते. माहेरच्या लोकांनी विचारल्यावर रीनाने सर्व सांगितलं. गावात ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. गावकऱ्यांनी एकत्र बैठक घेऊन त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकायला तयार नव्हते. रीना शेवटी वेगळ्या शहरात जाऊन राहू लागली. काही महिन्यांनी दिवाळी आली. रीना आपल्या नवऱ्याबरोबर आणि मुलांसह गावाला आली.
ती आपल्या आई-वडिलांकडे काही दिवस राहायची ठरवते. पण श्याम आणि त्याची सावत्र आई अमृता यांनी आधीच एक भयंकर प्लॅन तयार केला होता, रीनाचा कायमचा अंत करण्याचा. 21 ऑक्टोबर 2025च्या रात्री लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गावात एक छोटा सार्वजनिक कार्यक्रम आयोजित केला होता. श्याम आपल्या सावत्र आई आणि बायकोसह तिथे गेला. कार्यक्रमाच्या वेळी त्याने दोन्ही मुलांना अमृताकडे ठेवलं आणि रीनाला घेऊन गावाबाहेरच्या जंगलात गेला. रीनाने विचारलं, "आपण इथे का आलो आहोत?" श्याम हसत म्हणाला, "तू डोळे बंद कर, तुला सरप्राईज देतो." रीनाने डोळे बंद केले आणि पुढच्या क्षणात श्यामने खिशातून गावठी पिस्तूल काढून आपल्या बायकोच्या डोक्यात गोळी झाडली. रीनाचा जागेवर मृत्यू झाला. श्याम परत घरी आला. मुलांना आणि सावत्र आईला घेऊन झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जंगलात एक महिलेचा मृतदेह सापडला. पोलीस घटनास्थळी पोहोचले. चौकशीत समोर आलं, मृत महिला म्हणजे रीना ठाकूर आणि तिचा मारेकरी दुसरा कोणी नाही, तिचाच नवरा श्याम ठाकूर आणि तिची सावत्र आई अमृता. पोलिसांनी दोघांना अटक केली. एका विकृत नात्याने पवित्र बंधनं मोडून एक कुटुंबच उद्ध्वस्त झालं. आई समान नात्यावर डाग लावणाऱ्या या घटनेने संपूर्ण गाव हादरलं. नाती ही विश्वासावर उभी असतात, पण जेव्हा त्या नात्यांवर पापाचं सावट येतं, तेव्हा फक्त संसार नाही, तर संपूर्ण समाज उद्ध्वस्त होतो. माणसाने आपल्या भावना आणि मर्यादा ओळखल्या नाहीत, तर परिणाम नेहमीच विनाशकारी ठरतात. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल, तर लाईक करा. तुमचं मत कॉमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल, तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी अशा खरे आणि अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.